आपण जिथे आलो ना ते आहे सिंहासन मंदिर. इथे श्री करंजेश्वरी प्रकट झालेली. त्याच्या आधी करंजेश्वरीची पालखी आणि सोमेश्वराची पालखी आहे ना या समोरच्या पिराजवळ येते. नमस्कार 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 मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल जर्नी विथ निखिलमध्ये. Chiplun च्या शिमग्याच्या तिसऱ्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. आत्ता आपण आलोय पेटमापात आणि आपल्याला भेटलेला आहे आपल्या सर्वांचा लाडका पार्टीवाला दादा म्हणजेच रोहन. रोहन आलाय खास पुण्यावरनं. रोहन, किती दिवसाची सुट्टी काढली आहेस?
2 आठवडे.
एक नंबर. म्हणजे रंगपंचमी वगैरे, MPL
MPL खेळून जाणार.
रंगपंचमी खेळून
आहे, रंगपंचमी सगळं, म्हणजे चव्हाटा मांड आहे, त्यानंतर आपला
MPL खेळून जाणार.
बाजार पालखी.
बाजार पालखी आहे, त्यानंतर आपला शेवटचा म्हणजे ह्याचा ललिताचा कार्यक्रम आहे ना तो सुद्धा बघणार आहे रोहन. माझ्या मस्ती असणार आहे सगळ्या ब्लॉगमध्ये रोहन असणार आहे.
MPL ची ट्रॉफी, MPL ची ट्रॉफी भैरीभूच्या पुढे ठेवून जाणार तो.
वा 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 वा. मित्रांनो, आता पुढच्या पार्टसाठी आपण जातोय ना ते श्रीदेवी करंजेश्वरी कुठे जन्माला आलेली म्हणजे कुठे प्रकट झालेली तिथे आपण चाललोय. त्यानंतर आहे ना जरा मजा मस्ती करूया. त्यानंतर सकाळी आहे ना भद्रेचं होम लागणार आहे, तिथं सुद्धा जाऊया. आणि पेटमापात ज्या मध्ये मध्ये होळ्या लागतात ना त्यासुद्धा आपण ह्या पार्टमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण आलोय गणेशवाडी. तिकडे ना आपली श्रीदेव सोमेश्वर यांची पालखी आहे, मागे ढोल वाजतात आणि इकडे करंजेश्वरीची पालखी. आपल्याला ना इथे सेवा देत आहेत श्री गणेश क्रीडा मंडळ पेटमाप यांच्याकडून चहाची व्यवस्था आहे. फार सुंदर व्यवस्था आहे, कारण की रात्रीचे वाजले आता 12 वाजून गेलेत, त्यामुळे हे सर्व आहेत ना चहाची व्यवस्था देत आहेत. सकाळी आपल्या सरबतची व्यवस्था होती, आता रात्रीची चहाची व्यवस्था आहे. मित्रांनो, आता आपण धावत धावत चाललोय ते पिराजवळ, कारण की जेव्हा करंजेश्वरी जिथे प्रकट झाली तिथे होम लागतो. त्याच्या आधी करंजेश्वरीची पालखी आणि सोमेश्वराची पालखी आहे ना या समोरच्या पिराजवळ येते, तिथे एक प्रदक्षिणा मारते, नारळ वाहिला जातो आणि त्यानंतरच आहे ना जिथे करंजेश्वरी प्रकट झालेली तिथे आपण जायचं असतं आणि तिथे प्रदक्षिणा मारून holi लागते आणि त्यानंतरच पेटमापात जाते. श्रीदेव सोमेश्वरांची पालखी पिराजवळ आली आहे, त्याच्या मागोमाग श्रीदेवी करंजेश्वरीची पालखी आली आहे.
आपण जिथे आलो ना ते आहे सिंहासन मंदिर. इथे श्री करंजेश्वराई प्रकट झालेली त्यांचीच ही मानाची होळी. करंजेश्वरी देवीच्या दोन्ही पालख्या म्हणजे श्रीदेव करंजेश्वरी आणि श्रीदेव सोमेश्वर यांच्या पालख्या इथे प्रदक्षिणा घालतील आणि त्यानंतर तिथे होम पेटवला जाईल. मित्रांनो, आता पालखी प्रदक्षिणा मारून बाहेर गेली. त्यानंतर आता इथे होम लावला जाईल. मित्रांनो, समोर बघता तुम्ही कर्जाबाईच्या नावानं चांग भलंच या नावाचं एक मस्तपैकी पोस्टर तयार केलेलं आहे. आणि हे बघा, shimga महोत्सव शिवनेरी मित्र मंडळानं सुंदर अशी फ्रेम केलेली आहे, म्हणजे बॅनर आहे आणि आतमध्ये बघा ना 3D image आहे कर्जाबाईची. मित्रांनो, कोकणात shimga आहे ना वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला. आपल्या चिपळूणात तर आहे ना दरवर्षी काही ना काहीतरी वेगळं बघायला भेटतं. आता तुम्ही फ्रेम बघितली श्री कर्जाबाईची, हे बघा त्याच्याच बाजूला आपल्याला पंढरीचं पांडुरंग पाहायला मिळतोय. हे बघा, बोला पांडुरंग हरी. मित्रांनो, विठ्ठलाचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला समोर अंबाबाईचं सुद्धा दर्शन घेऊया. हे बघा, हे कुठल्या मंदिरा बिंदिराचं गेट ना, घराचं गेट आहे. फुल माहोल असतो इथे शिमग्यात, फुल माहोल. मित्रांनो, इथे लाइटिंग बघायची तर आता दिवाळीत नाही यायचं, शिमग्यात यायचं. हे बघा, प्रत्येक घराला आहे ना जबरदस्त लाइटिंग पाहायला मिळते.
मुळे जास्त चमक.
पार्टीला दादा काय म्हणताय?
ही म्हणलं रांगोळी किती सुंदर काढलेली आहे.
विषय बदलू नकोस, काहीतरी गहन विषय होता आपला खाण्याबद्दल.
हा,
रांगोळी नाही
ते आपला ऋषी मोरे तो ते पुढाकार घेत आहेत.
ऋषी.
पळाला.
हे बघा, प्रत्येक आळीत आहे ना अशी छोटी छोटी holi आपल्याला इथं पाहायला मिळते. जसं आता आपण करंजेश्वरी जिथे प्रकट झालेली ना तिथे आपण holi बघितली, तशी आहेत ना. त्यानंतर मापात आले, मापात आपला जागोजागी अशा छोट्या छोट्या होळ्या पाहायला मिळतात. पालखी आता आली आहे ते तांबटाळी जवळ, समोर आपल्याला दिसते तांबटाळी. त्यापूर्वी आहे ना इथला होम लागणार आहे. पालखी आहे ना याच्या भोवती प्रदक्षिणा मारणार, म्हणजे निशाणांना आपदागिरासोबत, आणि त्यानंतर प्रदक्षिणा मारल्यानंतर होम लागेल आणि मग पालखी जाईल थेट तांबटाळीच्या दिशेने.
गुड मॉर्निंग मित्रांनो. काल रात्री आहे ना डीजे आणि ढोलांच्या ताशावर नाचत नाचत आहे ना 4 वाजले. आत्ता आपण आलो ते वाशिष्ठी नदीच्या तीरावर. समोर दिसते तुम्हाला वाशिष्ठी नदी. सूर्यनारायणांचं दर्शन घेऊया. आणि हाच तो परिसर आहे जिथे 13 तारखेला दुपारी 4:30 वाजता शरण काढण्याचा मोठा कार्यक्रम होणार आहे. आत्ता आपण आहे ना इथे आलोय ते का माहिती आहे का, इथे आहे ना श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीचा आहे ना भदरेचा होम लागतो, तो बघूया. आणि होम लागल्यानंतर आहे ना, म्हणजे होम लावतानाच पालखी जी काठीवर घेऊन नाचवतात ना, एक नंबर बघण्यासारखा सीन असतो. तर तो बघण्यासाठी खास आपण इथे आलोय. 6:30ला इथे येऊन थांबलो. आता पालखी आली इथे, जवळजवळ 7:30 वाजलेत. आता आहे ना तो सीन बघूया. मित्रांनो, पालख्या आलेल्या आहेत वाशिष्ठी नदीच्या तीरावर. समोर आपल्याला दिसतंय देवीचा निशाण आहे, त्याच्यानंतर अब्दागीर आहे, श्रीदेव सोमेश्वरांची पालखी आणि त्याच्या मागे आहे ती श्रीदेवी करंजेश्वरीची पालखी. आणि आता तिथे पाय धुतले जातात. त्यानंतरच हा अद्भुत सोहळा इथे होणार आहे, जिथे भद्रेचा होम लागणार आहे, त्याच्याभोवती काठीने प्रदक्षिणा घातल्या जाणार आहेत. तोच सोहळा आपण आता काही सेकंदात पाहणार आहोत.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चिपळूणातील श्रीदेव सोमेश्वर आणि श्रीदेवी करंजेश्वरीच्या शिमग्याचा तिसरा पार्ट आलेला आहे हा. चौथ्या पार्टमध्ये काय काय असणार आहे ते तुम्हाला दाखवीनच. आत्ता आहे ना भदरेचा होम लागलाय, आता पालखी निघाली आहे ती सानेवर बसण्यासाठी. जवळजवळ 2 तास अजून लागतील. तर पुढच्या पार्टमध्ये पालखी सानेवर बसलेली असेल आणि आजूबाजूची जत्रा आहे ना ती तुम्हाला नक्की बघायला भेटेल.